नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. भाज्यांची चव दुप्पट करणारा गोडा मसाला आज आपण इथे बनवतोय. मसाल्यांचा सुगंध अगदी घरभर पसरला आहे. अगदी मस्त असा हा मसाला झाला आहे. रंग, टेक्स्चर तुम्ही बघू शकताय. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की सगळ्या प्रकारचे मसाले बनवताना तेच तेच खडे मसाले असतात, पण प्रत्येक मसाला वेगळा कसा? तर वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये खडे मसाले तेच असतात, फक्त मसाल्यांचं प्रमाण आणि ते करण्याची पद्धत वेगळी असते. तर तीच पद्धत मी आज इथे तुम्हाला सांगणार आहे. हा गोडा मसाला अचूक प्रमाणासह घरी कसा बनवायचा, तो स्टोअर कसा करायचा आणि हा गोडा मसाला कोणकोणत्या पदार्थांमध्ये वापरायचा हे सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसं बघायला गेला तर हा मसाला बनवणं एकदम सोपं आहे, पण फक्त थोडे पेशन्स लागतात हा मसाला बनवण्यासाठी. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हा गोडा मसाला बनवण्यासाठी कोणकोणते मसाले लागणार आहेत आणि किती प्रमाणात लागणार आहेत ते बघूयात. तर इथे मी पाव किलो धने घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम तीळ, पन्नास ग्रॅम जिरे, पंचवीस ग्रॅम खसखस, दोन टीस्पून मीठ, दहा ग्रॅम शहाजिरे, दहा ग्रॅम खडा हिंग. इथे आपल्याला खडा हिंगच वापरायचा आहे. त्याचबरोबर दहा ग्रॅम मिरे, दहा ग्रॅम बदाम फूल, दहा ग्रॅम हिरवी वेलची, दहा ग्रॅम मसाला वेलदोडे, दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम दगडफूल, दहा ग्रॅम तमालपत्र, दहा ग्रॅम जायपत्री, याला जावेत्रीही म्हणतात, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम नाकेश्वर. आता बघा, लवंग आणि नाकेश्वर जरी एकसारखे दिसत असले तरी हे मसाले पूर्णपणे वेगवेगळे आहेत. या गोडा मसाल्यामध्ये आपल्याला नाकेश्वर आवर्जून घालायचं आहे. त्याचबरोबर सात ते आठ सुक्या लाल मिरच्या, शंभर ग्रॅम सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्याला मी असं पातळ चकत्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता. तसंच बऱ्याच ठिकाणी गोडा मसाल्यासाठी मिरची वापरली जात नाही, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. त्याचबरोबर इथे आपल्याला दोन चमचे तेल लागणार आहे. आता या प्रमाणात साधारण अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त मसाला बनवून तयार होतो. आता यातील काही मसाले आपल्याला कोरडे भाजायचे आहेत, म्हणजे बिना तेलाचे भाजायचे आहेत. काही मसाले आपल्याला थोड्याशा तेलात तळून घ्यायचे आहेत, तर काही मसाले आपल्याला थोड्याशा तेलावरती भाजायचे आहेत. तर कोरडे मसाले आपण सुरुवातीला भाजून घेऊयात. आता जे कोरडे मसाले भाजणार आहोत त्यात सुरुवातीला आपल्याला धने भाजायचे आहेत. तर त्याकरता इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई आपल्याला अशी गोल आणि जाड तळाची घ्यायची आहे, म्हणजे मसाले पटपट सरकले जातात आणि छान एकसारखे भाजले जातात. आता या कढईत पाव किलो धने घालू आणि हे धने मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊ.
साधारण एक पाच ते सहा मिनटं धन्याचा हलका सुगंध येईपर्यंत किंवा धन्याचा हलका रंग बदलेपर्यंत याला एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. मसाले जेवढे छान खमंग तुम्ही भाजाल ना, तोही मंद गॅसवरती कोणतीही घाई गडबड न करता तेवढा तुमचा मसाला परफेक्ट होईल. हे मसाले भाजण्यासाठी तुम्ही घाई गडबड केला किंवा गॅस मोठा करून मसाले पटपट भाजून घेतला तर मात्र मसाल्याची ती पारंपरिक चव येणार नाही. त्यामुळे मंद आचेवरती पेशन्स ठेवून हे सगळे मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, धन्याचा हलकासा रंग बदललेला आहे, हलकासा सुवास येत आहे, म्हणजे आपले धने व्यवस्थित भाजलेले आहेत. आता हे धने आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता याच कढईत पन्नास ग्रॅम तीळ घालू आणि हे तीळही मंद आचेवरती तीळ चटचट उडेपर्यंत किंवा तीळ चांगले फुलेपर्यंत भाजून घेऊ. तर बघा, इथे आपले तीळही मस्त भाजले गेलेले आहेत, मस्त फुललेले आहेत, टपोरे झालेले आहेत. आता यालाही धने आपण ज्या ताटामध्ये काढलेला आहे त्याच ताटामध्ये काढून घेऊ. आता याच कढईत पंचवीस ग्रॅम खसखस घालू आणि साधारण मिनिटभर मंद आचेवरती भाजून घेऊ. खसखस भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजली जाते. खसखस खूप भाजायची नाही, अगदी हलकीशी भाजायची आहे. तर बघा, खसखसचा हलकासा रंग बदललेला आहे. आता ही भाजलेली खसखस आपण धने तीळ ज्या ताटामध्ये काढलेला आहे त्याच ताटामध्ये काढून घेऊ. आता याच कढईत मी शंभर ग्रॅम सुकं खोबरं घालून घेते आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेते. यालाही चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी सुक्या खोबऱ्याच्या अशा पातळ चकत्या केलेल्या आहेत म्हणून थोडंसं तेल घातलेलं आहे भाजण्यासाठी. पण जर तुम्ही खोबरं किसून वापरणार असाल तर किसलेलं खोबरं भाजण्यासाठी तेल नाही वापरला तरीही चालेल. म्हणजेच काय, किसलेलं खोबरं आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर बघा, खोबरंही छान भाजून झालेलं आहे, छान तांबूस रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे भाजलेलं खोबरं मात्र आपल्याला दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढायचं आहे. आता याच कढईत पन्नास ग्रॅम जिरे घालू आणि हेही जिरे आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला गॅस कुठेच मोठा करायचा नाही, मंद आचेवरती सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता जिरे हलकेसे भाजून झाले की यामध्ये आपल्याला दहा ग्रॅम शहाजिरे घालायचं आहे आणि यालाही या जिऱ्यांसोबत खमंग भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही जिऱ्यांसोबत शहाजिरे भाजायला घातला तर शहाजिरे करपू शकतात, कारण जिऱ्यांच्या तुलनेत शहाजिरे हलके असतात, त्यांना भाजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. त्यामुळे जिरे हलकेसे भाजून झाले की मग त्या त्यामध्ये शहाजिरे घाला आणि जिऱ्यांसोबत त्यालाही खमंग भाजून घ्या. जिऱ्याचा मस्त सुगंध येत आहे. जिरे आणि शहाजिरे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता हे आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊ. मसाले असे वेगवेगळे का काढून घ्यायचे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता याच कढईत साधारण दोन चमचे तेल घालू आणि तेल गरम करून घेऊ. तेल तापलं की आता यामध्ये जो आपण खडा हिंग घेतलेला होता ना, त्याला मी असं फोडून घेतलेला आहे, तो आता या तेलामध्ये तळून घेऊ. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे आणि हिंग असा छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे.
बघा, इथे आपला हिंगही छान तळून झालेला आहे, मस्त फुललेला आहे. आता याला आपण जिरे ज्या प्लेटमध्ये काढलेलं आहे त्यामध्येच काढून घेऊ. हिंग तळून झालेला आहे. आता या कढईमध्ये थोडं तेल शिल्लक आहे. आता यामध्ये मोठ्या आकाराचे एकसारखे खडे मसाले घालून घेऊ. तर यामध्ये दहा ग्रॅम बदाम फूल, याला स्टार फूल किंवा चक्री फूलही म्हटलं जातं, दहा ग्रॅम दालचिनीचे तुकडे, दहा ग्रॅम हिरवी वेलची आणि दहा ग्रॅम मसाला वेलची. आता बघा, हे सगळे मसाले कसे एकसारख्या आकाराचे आहेत, त्यामुळे यांना भाजण्यासाठी एकसारखा वेळ लागतो. त्यामुळे हे मसाले एकत्र भाजले तरी चालतील. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती हा मसालाही आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. तर बघा, हा मसालाही छान भाजून झालेला आहे. मसाला वेलची, हिरवी वेलची छान फुललेले आहेत, टपोरे टपोरे झालेले आहेत. आता हे भाजलेले मसाले आपण ज्या ताटामध्ये तळलेला हिंग काढलेला आहे त्यामध्ये काढून घेऊ. आता याच कढईत दहा ग्रॅम मिरे, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम नाकेश्वर आणि अर्धा चमचा तेल घालू आणि हे मसालेही मंद आचेवरती खमंग भाजून घेऊ. मसाले खूप करपवायचे नाहीत बरं का, नाहीतर गोड्या मसाल्याची चव पूर्णतः बिघडून जाते. आता हे मसाले बघा आकाराने लहान आहेत म्हणून एकत्र भाजायचे. हे लहान आकाराचे मसाले जर मोठ्या आकाराच्या मसाल्यांबरोबर भाजायला गेलात तर हे लहान मसाले करपू शकतात, म्हणून मोठ्या आकाराचे मसाले आणि लहान आकाराचे मसाले वेगवेगळे भाजून घ्या. बघा, हाही मसाला खमंग भाजून झालेला आहे. आता हाही मसाला तळलेला हिंग किंवा मोठ्या आकाराचे मसाले काढलेले आहेत त्याच ताटात काढून घेऊ. आता याच कढईत सगळे जे हलके फुलके मसाले आहेत ते एकत्र भाजून घेऊ. जसं की दहा ग्रॅम दगडफूल, दहा ग्रॅम तमालपत्र, सात ते आठ लाल सुक्या मिरच्या आणि दहा ग्रॅम जायपत्री. याला असं थोडंसं चुरून घालायचं आहे. कुठे कुठे याला जावित्रीही म्हटलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता अगदी अर्धा ते पाऊण टीस्पून तेल घालून हे सगळे मसाले दोन मिनटं मंद आचेवरती भाजून घेऊ. आता बघा, इथे मी जे तमालपत्र घेतलेलं आहे ते कात्रीने त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे ते नीट व्यवस्थित भाजता येतील. त्याचबरोबर ज्या लाल सुक्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्यांनाही कट करून त्यातील मी बिया काढून टाकल्या आहेत, कारण आपण हा मसाला मिक्सरला बारीक करणार आहोत ना, तर तो बारीक होणार नाही म्हणून. तर बघा, हाही मसाला मी मंद आचेवरती दोन मिनटं खमंग भाजून घेतलेला आहे. आता हाही आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊ. सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता हे सगळे मसाले आपण पूर्ण गार करून घेऊ.
सगळे मसाले संपूर्ण गार झाले. आता सगळे मसाले क्रमाक्रमाने बारीक करून घेऊ, कारण सगळे मसाले एकत्र केले तर काही ओले जिन्नस असतात, त्यामुळे कोरडे मसाले व्यवस्थित वाटले जात नाहीत. तर सुरुवातीला आपण धने, तीळ, खसखस हे एकत्र ठेवले होते, म्हणजे कोरडे भाजून घेतले होते, ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि याला बारीक दळून घेऊ. ज्या सिक्वेन्सने आपण मसाले भाजलेले होते त्याच सिक्वेन्सने आपण सगळे मसाले बारीक करून घेणार आहोत. आता हे धने, तीळ आणि खसखस बारीक करून घेऊ. आता हे दळलेले धने, तीळ आणि खसखस एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ. आता याच मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेलं खोबरं आहे, जे आता पूर्णपणे गार झालेलं आहे, ते घालू आणि यालाही बारीक करून घेऊ. आता हे बारीक केलेलं खोबरं आपण जे धने, तीळ आणि खसखस बारीक करून घेतलेलं आहे त्यामध्येच काढून घेऊ. आता आपण जे हिंग, खडे मसाले तेलावरती भाजले होते ना, ते सगळे मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि यालाही बारीक दळून घेऊ. तर बघा, हिंग, खडे मसाले असे छान बारीक दळले गेलेले आहेत, रंग मस्त आलेला आहे. आता हाही मसाला आपण बाकीच्या बारीक केलेल्या मसाल्यांमध्ये काढून घेऊ. आता सगळ्यात शेवटी जे आपण हलके फुलके मसाले भाजले होते ना, ते सगळे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. आता बघा, या मसाल्यासाठी जे आपण मीठ घेतलेलं होतं ना, ते मीठ आपण या हलक्या फुलक्या मसाल्यांबरोबर घालू, म्हणजे हे मसालेही नीट वाटले जातील. तर हे मसालेही बारीक करून घेतले, यालाही बाकीच्या बारीक केलेल्या मसाल्यांमध्ये काढून घेऊ. मीठ घातल्यामुळे बघा एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे, नाहीतर तमालपत्र असं सहजासहजी बारीक होत नाही. तर सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेतले. आता याला आपण हाताने चांगलं एकजीव करून घेऊ. आता जर तुम्हाला वाटलं की हे हाताने मिक्स केलं तर या मसाल्यामुळे हाताची जळजळ होईल, तर तुम्ही चमच्याने मिक्स करा. आता हा मसाला आपण रोजच्या आमटी भाजीसाठी वापरू शकतो किंवा ज्या आपण भाज्या भरून करतो ना त्यासाठी वापरू शकतो. चिंचगुळाची चटकदार आमटी बनवताना वापरू शकतो किंवा सात्विक पदार्थ करायचे असतात ज्यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला किंवा काळं तिखट तुम्हाला भाज्यांमध्ये वापरता येत नाही, त्यावेळी हा गोडा मसाला वापरू शकता. ब्राह्मणी स्वयंपाकामध्ये तसंच मसाले भातामध्ये हा गोडा मसाला खूप भारी लागतो. हातानेच याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता परत मिक्सरच्या भांड्यात हा मसाला आपण थोडा थोडा घालून घेऊ आणि दोन दोन सेकंदासाठी फिरवून घेऊ, म्हणजे सगळे जिन्नस छान चांगले एकजीव होतील. सगळा मसाला मी थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दोन दोन सेकंदासाठी फिरवून घेतला. तर बघा, हा आपला गोडा मसाला तयार झालेला आहे. रंग किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकताय. याचा सुगंध तर अगदी घरभर दरवळलेला आहे. आता हा मसाला साठवायचा कसा, तर एकदा हा मसाला केला तर वर्षभर छान टिकतो. फक्त याला काचेच्या हवाबंद कोरड्या बरणीत भरून ठेवायचा, पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, नाहीतर या मसाल्याला लवकर जाळी धरते किंवा त्याचा वास येऊ शकतो.
तसं बघायला गेला तर हा मसाला वर्षभर छान टिकतो, पण मी सजेस्ट करेन की हा मसाला तुम्ही ताजा ताजा म्हणजे एक तीन चार महिने जाईल इतकाच बनवा, कारण यामध्ये आपण भरपूर धने वापरतो, शिवाय खोबरं वापरतो, शिवाय तेलाचा वापर एकदम कमी करतो. त्यामुळे हा मसाला जेवढा आपण ताजा ताजा बनवू ना तितकाच चांगला लागतो. मी तर म्हणेन ताजा ताजा म्हणजे तीन चार महिने जाईल इतकाच बनवा, कारण यामध्ये सीजनल असं वगैरे काहीच नाही, कारण सगळे मसाले आपल्याला बारा महिने उपलब्ध होतात. मसाल्यांचं अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे माझ्या या पद्धतीने एकदा हा गोडा मसाला बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Tasty Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.